जय हिंद. नेताजी सुभाषचंद्र बोस गुरुकुल वाहेगाव साळ लासलगाव या शाळेचा अध्यक्ष म्हणून मी आज नेताजींच्या जयंतीनिमित्त लासलगावमधून एक रॅली आयोजित केली होती. बरेच लोकांना असं वाटलं की काय वेगळं काय चाललं आहे. जेव्हा त्यांनी बोर्ड बघितलं की नेताजींची जयंती आहे तेव्हा त्यांना कळालं, अरे हा, नेताजी पण कधीतरी आपल्या देशामध्ये होऊन गेले. खूप शोकांतिका आहे आपल्या ह्या देशाची. नेताजी सुभाषचंद्र बोस म्हणजे काही छोटे मोठे माणूस नव्हते. जेव्हा ते बेंगालमधून सगळ्यात पहिल्यांदा अध्यक्षपदासाठी काँग्रेसला निवडून आले, खूप मोठा जल्लोष झाला. गांधीजींचे आणि त्यांचे विचार पटत नव्हते, कारण की ते डाव्या काम डाव्या साईडला काम करत असायचे. त्यांचे विचार फार तडफ होते. लगेच आपल्याला आझादी मिळाली पाहिजे, पण गांधीजींना वाटायचं की हळूहळू मिळाली पाहिजे. त्याचबरोबर जेव्हा ते दुसऱ्यांदा अध्यक्षपद त्यांना मिळालं तेव्हा मात्र गांधीजींनी सांगितलं की मला ते चालणार नाही, नाही तर मी काँग्रेस सोडून देईल. मग नेताजींनी अध्यक्षपद सोडलं आणि त्यांनी ठरवलं की मी माझ्या माझ्या हिमतीवर आता देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी काम करणार. त्यांनी पुन्हा एकदा एक मोठी रॅली काढली आणि त्याच्यामध्ये त्यांना मग इंग्रजांनी अटक केली आणि त्या अटक केल्यानंतर नेताजींनी सांगितलं की आता मी जेवण वगैरे सगळं सोडणार जोपर्यंत ते मला सोडत नाही. मग इंग्रज घाबरले आणि त्यांना हाऊस अरेस्ट केली. हाऊस अरेस्टमध्ये असताना नेताजींनी अचानक एक रात्री तिथून पळ काढला, तिथून पोबारा मारला आणि दिल्ली गाठली. दिल्लीहून अफगाणिस्तान, अफगाणिस्तानमध्ये सुद्धा ज्यावेळेस ते अफगाणिस्तानला होते त्यावेळेस इंग्रजांचे काही छुपे लोकांनी त्यांच्यावर हल्लासुद्धा केला आणि त्यांना मारण्याचा प्रयत्न केला. पण नेताजीसुद्धा तिथून हुशार होते, तिथून निघाले आणि सोव्हिएत युनियनकडे गेले. पण सोव्हिएत युनियनला असं वाटलं की हे इंग्रजांचे कोणीतरी एजंट आहे, त्याच्यामुळे त्यांनी त्यांना येऊ दिलं नाही. मग त्यांनी जर्मनी गाठली. जर्मनीमध्ये गेल्यावर त्यांनी हिटलरची भेट घेतली. पण हिटलरला असं वाटत नव्हतं की देशाला, इंडियाला स्वातंत्र्य मिळालं पाहिजे. ते म्हणायचे की इंग्रजांनी छान केलं की इंडिया भारताला दाबून ठेवलेलं आहे. पण नेताजींनी त्यांच्याबरोबर कॉन्ट्रॅक्ट केला की तुम्ही मला सैन्यबळ द्या, माझी सैन्य बनवू द्या आणि मला तुम्ही भारताला स्वातंत्र्य मिळायला मदत करा. कॉन्ट्रॅक्ट होता, आपला फायदा नेताजी बघत होते. पण नंतर त्यांच्या लक्षात आलं की हिटलर काय आपल्याला प्रॉपरली मदत करणार नाही. मग त्यांनी जर्मनीहून पाणबुडीमध्ये बसून तीन महिने अंडर सी प्रवास केला आणि जपानमध्ये गेले. जपानमध्ये गेल्यानंतर जपानने मात्र स्पष्ट सांगितलं की आम्ही तुम्हाला पूर्णपणे मदत करू. आणि ऑलरेडी जपानमध्ये मोहन सिंग यांची I N एची एक तीन बटालियन होत्या, त्यातल्या दोन बटालियन बंद झालेल्या होत्या, पण रासबिहारी बोस यांनी एक बटालियन चालू ठेवलेली होती. मग तिच्या अध्यक्षपद नेताजींना मिळालं आणि नेताजींनी मग तिथून सुरू केलं काम. त्यांनी चाळीस हजार सैन्याला पकडलेल्या इंग्रजांच्या सैन्याला, भारतीय सैन्याला मनवण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना फक्त दहा हजारलाच यश मिळालं. पण दहा हजारचे त्यांचे ऐंशी हजार कधी झाले हे लक्षातसुद्धा आलं नाही. आणि असं करत असताना त्यांनी पाच बटालियन चालू केल्या. गांधीजी, नेहरू, आझाद आणि लक्ष्मीबाई यांच्या नावाने त्या बटालियन सुरू झाल्या. म्हणजे त्या काळामध्ये सुद्धा महिलेला किती महत्त्व होतं हे आपल्याला आज दिसतं. ज्या काळामध्ये आपल्याकडे शंभर टक्के लिटरसी होती तेव्हा इंग्रजांकडे फक्त सतरा टक्के लिटरसी होती, तरी देखील ते आपल्यावर राज्य करत होते. याचीसुद्धा खूप मोठी खंत आहे आजसुद्धा आपल्याला. आणि असं असताना सेकंड वर्ल्ड वॉरमध्ये ही भारताची सेना हिने खूप मोठं काम केलं, जे आजही आपल्या लोकांना माहिती नाही आहे त्यांनी काय काम केलेलं आहे. इम्फालपर्यंत त्यांनी आपला झेंडा नेला. सगळ्यात पहिले एकोणीसशे तीस डिसेंबर नाईन्टीन फोर्टी थ्रीला पहिला आपला भारताचा फ्री इंडियाचा फ्लॅग लक्षद्वीप आणि अंदमान निकोबारच्या आयलँड्सवर तो फैरावला गेला. त्याच दिवशी सगळ्यात पहिले ल अंदमान निकोबार हे भारताचे स्वातंत्र्य जमीन ही निर्माण झाली त्या दिवशी. नंतर इम्फाल आहे, इम्फालमध्ये पण थोडासा पावसामुळे सेटबॅक बसला आणि आपलं बरंचसं सैन्य इंग्रजांनी पकडलं. हे इंग्रजांचं सैन्य इंग्रजांनी सैन्य पकडल्यानंतर त्यांना फाशी देणार होते लाल किल्ल्यावर, त्यावेळेस मात्र सगळी जनता रस्त्यावर आली आणि त्यांनी सांगितलं की यांना फाशी देता नाही येणार आणि इंग्रजांनी देश सोडा. पण तेव्हा देखील काँग्रेसने मदत केली नाही, पण जनतेने मदत केली. ही खूप मोठी गोष्ट आहे आपल्या भारतासाठी. भारत स्वतंत्र झाला. भारत स्वतंत्र झाल्यावर I N एला जागा मिळाली नाही भारताच्या सैन्यामध्ये. ही खूप मोठी शोकांतिका आहे, खूप मोठी शोकांतिका आहे. ठीक आहे, आजच्या दिवशी तरी देखील एक छोट्या खानी आम्ही प्रयत्न करत आहोत की नेताजींचं कार्य हे देशासमोर यावं. नोटेवर फक्त गांधीजी दिसतात, पण नेताजींचाही कुठेतरी वाटा आहे, कधीतरी ते नोटेवर पण आले पाहिजे, ही आमची अपेक्षा आहे. सगळ्या देशाला आमच्याकडनं विनवणी आहे, विनंती आहे की नेताजींकडेही थोडंसं लक्ष देऊन त्यांच्या कार्याला महत्त्व मिळावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.